तर रस्त्यावर तुम्ही येऊन लढाई लढण्याची तुमची ताकद आहे का? कारण की जुनी पेन्शन योजना ही लाखो कर्मचाऱ्यांचं भवितव्य ठरवणारी आहे. मग रस्त्यावरची लढाई लढायला तुम्ही सत्ताधारी ठाम आहात का मग सर?
आम्ही आज फक्त जुनी पेन्शन नव्हे तर अन्य काही शिक्षकांचे विषय ते घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये खास करून आज जो टप्पावाढ होता अंशतः अनुदानित शाळांचा, जो शासनाने एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून देण्याचं कबूल केलं होतं, पण माननीय शिक्षण मंत्र्यांनी काल ए डिसेंबरमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये देतो असं सांगितलं आहे. त्यामुळं आमच्या शिक्षकांच्या भावना अतिशय तीव्र झाल्या आहेत, अत्यंत नाराजी निर्माण झाली आहे. आम्ही सर्व शिक्षक आमदार अतिशय प्रामाणिकपणे यासाठी प्रयत्न करतो, पण ते झालेले नाहीत. त्यामुळे आज आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागलं. पण आम्हाला विश्वास आहे की आम्ही त्यांच्या भेटी घेतल्यानंतर अनुदानातले जेवढे प्रश्न असतील, अघोषित शाळा असेल, शेवटची वर्गाची पटसंख्या असेल, टप्पा वाढ असेल, अठ्ठ्याहत्तर महाविद्यालय अनुदान असेल, दिव्यांग शाळांचा प्रश्न असेल, आश्रमशाळेची वेळ जी ती पूर्ववत करण्याचा संदर्भ असेल, अन्य सगळे प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही आता सर्व शिक्षक आमदार माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत, त्यांना विनंती करणार, त्यांना सगळ्या गोष्टी आम्ही पटवून देऊ. कुठेतरी कोणीतरी मिसगाईड करण्याचं काम करतंय असं आम्हाला दिसतंय, कारण आम्ही ज्या ज्या